नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्यातल्या पश्चिम भागात भात पेरणीची लगबग सुरू झाली. भात हे मावळ तालुक्यातलं प्रमुख पीक. इंद्रायणी, कोळंबा, साळ या सगळ्या पारंपरिक वाणाची रूप पेरणी मावळ तालुक्यात सुरू आहे. मावळ तालुक्यातला सगळा बळीराजा भात पेरून तयार आहे आणि सगळ्यांना आस आहे ती मृगाच्या नक्षत्रावरती पडणाऱ्या पावसाची.
शंकर नरसू गावडसे, राहणार मोरवे. शेतात दा दहा आड भरतो आम्ही, जाळीतो आणि पेरितो.
नंदा संजय वांजळे माझं नाव. आम्ही आता उन्हाळ्याला टाळे टाकतो, दाढी भाजितो, मग ते नांगरायचं, मग दाढी पेरायचे त्या. मग पावसाचीच वाट बघतं का नाही माणूस उगवायला.
आता आम्ही भात सीता सीता सत्तू टेमगरे. आम्हाला हे आता मिरगाचं पाणी सुरू झाल्याच्या आधी आम्हाला दा ह्यात शेत वजून शनी पेरण्या कराव्या लागतात. आज खत मारायचं, भातं पेरायची, मग उगवल्यानंतर खणायची, परत लावायची शेतामध्ये.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.